आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा star one news vartman.
विटे शहरात सायंकाळपर्यंत सत्तर ते पंच्याहत्तर टक्के मतदान झाले. अति शांततेत मतदान पार पडले. दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीत खानापूर आटपाडी विसापूर मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार शरदचंद्रजी पवार गटाचे तुतारी या चिन्हावर निवडणूक लढवणारे ॲडव्होकेट माजी नगराध्यक्ष वैभवदादा पाटील यांनी आपल्या कुटुंबासह बजावला मतदानाचा हक्क. तर दुसरीकडे महायुतीचे अधिकृत उमेदवार युवा नेते शिवसेना शिंदे गटाचे धनुष्यबाण या चिन्हावर निवडणूक लढविणारे अधिकृत उमेदवार सुहास भैया बाबर यांनीही बजावला मतदानाचा हक्क. तसेच विटे शहरातील नागरिक मतदारांची सकाळपासून मतदानासाठी काही ठिकाणी रांगा लागलेल्या दिसून आल्या. नवीन मतदात्यांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसून आले. त्याचबरोबर सर्वच बूथवरती पंच्याहत्तर ते सत्याहत्तर टक्के मतदान झाले असून सर्व उमेदवारांचे भवित्व मतदानाच्या पेटीत झाले सील. Star one news vartman.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.